नमस्कार, मी राजू मेत्री, Maharashtra apla मध्ये आपलं स्वागत. पाहूया सविस्तर वृत्तांत.
कर्मचाऱ्यांच्या मागण्या न झाल्यास तीव्र आंदोलन करणार, इचलकरंजी महानगरपालिका कामगार युनियनचा इशारा. घंटागाडी कर्मचाऱ्यांचा थकीत पगार, पगाराचे फरक अशा विविध मागण्या करून निदर्शने करण्यात आली. जर मागण्या न झाल्यास तीव्र आंदोलन करणार, असा इशारा इचलकरंजी महानगरपालिका कामगार युनियनच्या वतीने देण्यात आला.
दोन हजार आठ सालापासून महापालिका आणि त्या आधीच्या नगरपालिकेमध्ये कंत्राटी कामगार पद्धती सुरू झालेली आहे आणि तेव्हापासून कामगारांना किमान वेतन, किमान वेतनाप्रमाणे पी एफ, किमान किमान वेतनाप्रमाणे ई एस आय इत्यादी जे काही फायदे आहेत ते मिळाले नाही. याआधी दीड महिन्याचा पगार जो आहे तो तात्काळ आम्हाला मिळाला पाहिजे. पोरं सगळी गरीब आहेत, घरात चूल पेटायची अवस्था नाही. अशा अवस्थेमध्ये कंत्राटदार पगार करत नाहीत आणि कंत्राटदारांना साथ इथल्या अधिकाऱ्यांची आहे. त्यामुळं या अधिकाऱ्यांची पण चौकशी झाली पाहिजे आणि पगार ताबडतोब झाला पाहिजे. आणि शासनानं अनेकदा आदेश देऊन सुद्धा किमान वेतनाची अंमलबजावणी केली जात नाही. कंत्राटदार किमान वेतनाप्रमाणे कामगारांचा पगार घेतो, पण मधल्यामध्ये खिशात घालून पाच सात हजार रुपये पगारावर ह्या कामगारांना भागवत आलेला आहे. आता ही पहिला इशारा आहे आमचा. जर आमचं ऐकलं नाही, किमान वेतनाप्रमाणे पगार दिला नाही, फरक दिला नाही, तर हे आंदोलन मोठं केलं जाईल, तीव्र केलं जाईल आणि आत ऑफिसमध्ये घुसून सगळ्या अधिकाऱ्यांना खुर्चीसह गणपती करून बाहेर आणल्याशिवाय राहणार नाही, हा इशारा आम्ही नगरपालिकेला देतोय.